नमस्कार, आज पाहूयात एकदम चटपटीत आणि पटकन असं तयार होणारं मिक्स डाळीचं फोडणीचं वरण. तर इथं फोडणीचं वरण बनवण्यासाठी यामध्ये मी दोन डाळी वापरल्या आहेत, दोन प्रकारच्या, म्हणजे मसूर डाळ घेतली आहे, त्यानंतर थोडीशी पिवळी मूग डाळ घेतली आहे. तर इथं तुम्ही घरगुती मूग डाळ पण वापरलं तरी चालतं. त्यानंतर तूर डाळ जर असेल तर थोडीशी यामध्ये तूर डाळ पण वापरू शकता. तर ह्या जे डाळी आहेत ते मी समप्रमाणामध्ये घेऊन याला स्वच्छ धुतलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं फोडणीची पण तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि चार पाच हिरव्या मिरच्या, एक मीडियम आकाराचा टोमॅटो आणि त्यानंतर दहा बारा कढीपत्त्याची पानं हे आपल्याला फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे. तर आपल्याला कुकरमध्ये डायरेक्टच फोडणी द्यायची आहे आणि मग त्यानंतर आपल्याला यामध्ये डाळ टाकायची आहे. तर हे फोडणीचं वरण एकदम साधं आणि सोपं आणि एकदम सिंपल असं आहे. तर हे पटकन आणि झटपट होणारी ही recipe आहे. तर यामध्ये आपल्याला ज्या प्रमाणात म्हणजे डाळी घ्यायच्या आहेत त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये तूर डाळ, त्यानंतर थोडीशी उडीद डाळ जरी टाकलो तरी पण हे वरण टेस्टीच होतं. तर इथं बघू शकता मी दोन चमचे कुकरमध्ये तेल टाकलं आहे आणि तेल तापल्यानंतर जिरे, मोहरी आणि लसूण जो आहे ठेचून घेतलेला तो यामध्ये टाकला आहे आणि याला थोडंसं गोल्डन कलर येऊपर्यंत परतून घ्यायचं आणि मग त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याचे जे पानं आहेत ते या ॲड करायचे आहेत. तर इथं डायरेक्ट फोडणी देऊन मी हे वरण बनवलं आहे. खूप छान आणि मस्त असं वरण होतं. तर तुम्हाला इथं डायरेक्ट फोडणी देऊन बनवायचं असेल तर बनवू शकता किंवा तुम्ही अगोदर डाळ शिजवून घेऊन मग त्यानंतर जरी ही अशा पद्धतीने फोडणी दिली तरी पण हे जे वरण आहे ते एकदम छानच होतं. तर यामध्ये कढीपत्ता आणि ज्या हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या ते व्यवस्थित अशा परतून घेतल्या आणि त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेला टोमॅटो टाकला आणि टोमॅटो पण व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घ्यायचा आणि मग त्यानंतर यामध्ये थोडीशी म्हणजे जी काही कोथिंबीर घेतली आहे त्यामधली अर्धी कोथिंबीर इथं शिजताना वापरायची आहे आपल्याला. आणि मग त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं यामध्ये. तर बघू शकता हिंग टाकल्यानंतर हे पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये जे धुवून घेतलेली डाळ आहे ते यामध्ये टाकायची आणि अगोदर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि मग त्यानंतर आपल्याला जेवढं वरण बनवायचं आहे त्या प्रमाणामध्ये इथं तुम्ही पाणी टाकू शकता. तर बघू शकता इथं डाळ जी आहे ती व्यवस्थित अगोदर परतून घेतली जो मसाला आहे त्यामध्ये आणि मग त्यानंतर जे काही पाणी आहे ते मी यामध्ये टाकून घेतलं आणि यानंतर मग आपल्याला याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि डाळ जी आहे ती एकदम मऊसूत शिजते दोन तीन शिट्ट्यामध्येच. तर इथं मीठ पण टाकून घ्यायचं यानंतर यामध्ये आणि मीठ टाकल्यानंतर मग याला झाकण लावून दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन तीन शिट्ट्या केल्यानंतर डाळ जी आहे ती एकदम मऊसूत अशी शिजून तयार होते.
तर तुम्ही ज्यावेळेस डाळ शिजली आहे त्यावेळेसच तुम्हाला जर म्हणजे थोडंसं घरटून खायचं असेल तर त्यावेळेस पण खाऊ शकता, पण मी यानंतर याला थोडासा आणखीन तडका देणार आहे. तर बघू शकता यामध्ये मी पाणी थोडंसं कमी टाकलं होतं म्हणून ही डाळ जी आहे ती एकदम घट्ट अशी झाली आहे. तर त्यामुळंच तुम्हाला मी सांगते की अगोदरच तुम्हाला जर डाळीची फोडणी डबल द्यायची नसेल तर तुम्ही यामध्ये आणखीन पाणी टाकून याला शिट्ट्या करते वेळेस जास्त वाढवू शकता. तर इथं मी त्यानंतर डाळ घोटून घेतली आणि मग यामध्ये गरम पाणीच टाकलं आहे. तर इथं बघू शकता ही जी डाळ आहे ती एकदम परफेक्ट आणि एकदम छान अशी तयार झाली आहे. तर तुम्हाला अशीच जर खायची असेल तर अशी पण खाऊ शकता, पण मला याला तडका द्यायचा आहे म्हणून मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर बघू शकता किती छान आणि मस्त अशी डाळ तयार झाली आहे. तर मला अशीच थिक डाळ पाहिजे होती, इतकी पण अशी पातळ डाळ नको आहे म्हणून मी ही जी डाळ आहे ती अशीच ठेवणार होते. तर बघू शकता इथं मी एक चमचाभर तेल घेतलं आहे आणखीन, म्हणजे ही पळीच आहे, तर या पळीमध्ये मी गरम तेल घेतलं आणि त्यानंतर यामध्ये मोहरी, जिरी आणि सुकलेल्या दोन लाल मिरच्या आणि थोडासा अंबारी मसाला यामध्ये टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि ही अशी मी फोडणी तयार करून घेतली, म्हणजे हा तडका तयार करून घेतला आहे. तुम्हाला जर जास्त तेलकट वरण खायचं नसेल तर तुम्ही तडका दिला तरी चालेल, नाही दिला तरी काहीच प्रॉब्लेम होणार नाही, कारण वरण जे आहे ते आपण अगोदरच तडका देऊन म्हणजेच की अगोदरच फोडणी देऊन बनवलेलं आहे, त्यामुळे ते वरण अगोदरच रेडी झालेलं आहे. त्यामुळे तडका हे ऑप्शनलमध्ये आहे, तुम्हाला द्यायचं असेल तर देऊ शकता. तर बघू शकता किती मस्त आणि एकदम छान एकदम चटपटीत असं हे फोडणीचं वरण तयार झालं आहे आणि अवघ्या पाच ते सहा मिनिटामध्ये हे वरण तयार होतं. तर कशी वाटली recipe ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा छोट्या छोट्या रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.